लढ नाही लक्ष्मी बॉम्बची. कविता कशी असते मग? कविता म्हणजे यमक अनुप्रास असतो का नुसता? तोही नसतो. मग कविता काय असते नेमकी? मला असं वाटतं की कविता म्हणजे तुमच्या माझ्या अंतःकरणातला एक छोटासा कोपरा उजळून टाकणारा एक छोटासा दिवा असतो.
क्या बात है.
आणि हा दिवा आपण तेवत ठेवायचा आहे. आणि हा दिवा तेवत ठेवण्यासाठी केवळ आणि केवळ भाषेवर प्रेम केलं पाहिजे. इंग्रजी भाषा जरूर शिका, आवश्यक आहे ती, कारण ती आपल्याला जगाशी जोडणारी खिडकी आहे. हिंदी भाषा आपल्याला आवश्यक आहे, आपल्याच देशामध्ये इतरांशी बोलताना ती कामाला येते. पण त्या मावश्या आहेत आपल्या ना, शेवटी आई इतकं प्रेम आपण नाही मावशीवर करत ना, मावशीचा आदर करतो, मावशीवर प्रेम करतो, पण आई ती आईच शेवटी, खरं आहे की नाही? आज आपली आई ना फारच फाटक्या लुगड्यामध्ये आहे. कसे बोलतात आजकालची मुलं? मी नेहमी सांगते प्रत्येक भाषणामध्ये, या मुली असतात छोट्या किंवा आणखीन आमच्या नंतरच्या पिढीचे लोक, थोडेसे इंग्रजी शब्द, थोडेसे मराठी शब्द, एखादा हिंदी शब्द घालून बोलतात. मॅडम तुमचा ॲड्रेस सेंड करा ना, मॅडम तुमची बुक्स कुठं मिळतील, आम्हाला बाय करायची आहेत, असं बोलतात. ऑनलाईन मिळतात का मॅडम, बुक्स रीड करायची आहेत. का असं बोलायचं? आपली आई आहे ना ती, तिची प्रतिष्ठा नको ठेवायला आपण. आपली आई कुठे समारंभात गेली तर वाटतं ना चांगली साडी नेसून जावी. आता आज मी इथे आले, माझ्या मुलीला वाटलं असेल ना आईनं व्यवस्थित जावं म्हणून. प्रत्येक मुलाला वाटतं. मराठी आपली आई आहे, तिची अशी अवहेलना नका करू. पूर्ण वाक्य बोला मराठीमध्ये. ही माझी विनंती आहे सगळ्यांसाठी. इंग्रजी बोला हरकत नाही, पण मग सबंध वाक्य इंग्रजीमध्ये बोला ना तुम्ही, की ma'am I want to read your books, please tell me your address, असं म्हणा. तसं नाही पण माझा तुमचा ॲड्रेस मला सेंड करा, अशी कशाला भाषा. बोलायचं तर सलग वाक्य इंग्रजीमध्ये बोला. इंग्रजीचा पण आदर राहील, त्याची प्रतिष्ठा राहील. आणि मराठीची प्रतिष्ठा ठेवणं तर हे आपलं कामच आहे, ती आपली आई आहे. तर हे थोडंसं विषयांतर झालं, पण पुन्हा मी कवितेकडे येते की कवितेची व्याख्या काय. तर कवितेची व्याख्या मी तुम्हाला सांगते. माझी एक मैत्रीण आहे संजीवनी बोकील म्हणून, चांगली मोठी प्रतिथयश कवयित्री आहे ती. तिची कविता फार सुंदर व्याख्या करते कवितेची. ती असं म्हणते की संवेदनांच्या बाणांची टोकं बाहेर वळवली की जखमा होतात. संवेदनांच्या बाणांची टोकं बाहेर वळवली की जखमा होतात, आत वळवली की कविता. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बऱ्याचदा आपण फटकन बोलून टाकतो, माझा अपमान झाला, मला दुःख झालं, त्यांनी माझ्याकडे दुर्लक्ष केलं, त्यांनी मला टोमणा मारला, फटकन आपल्या तोंडातून वाक्य जातं. ती म्हणते संवेदनांच्या बाणांची टोकं बाहेर वळवली की जखमा होतात, आत वळवली की कविता. म्हणून सगळे अनुभव मुरू द्या आतमध्ये.
म्हणून मी नेहमी असं सांगत असते की सकस, सरस आणि सहज हे तीन शब्द कवितेच्या बाबतीत लक्षात ठेवा आणि हेच तीन शब्द जगण्याच्या बाबतीत लक्षात ठेवा. विशेषतः ह्या नव्या मुलींना सांगते, सहज, सरस, सकस याच्यामध्ये कुठे उकार नाही, मात्रा नाही, वेलांटी नाही, अनुस्वार नाही, विसर्ग नाही. सरळ साधे शब्द आहेत हे. तर जगण्यामधले सकस अनुभव हे सहजपणे आतमध्ये मुरू द्या आणि तितक्याच सहजपणे ते कागदावर येऊ द्या. असं जर झालं ना तर सकस कविता, सरस कविता, सहज कविता उमटेल. आणि ही कविता कुठल्याही लाईक्ससाठी, कुठल्याही फुलांसाठी, कुठल्याही अंगठ्यांसाठी आसुसलेली नसणार. ती कविता तिच्या तिच्या ठिकाणी असणार, ती श्वास घेत राहील युगानुयुगे. जशी नदी वाहते की नाही, जसं पाणी वाहतं, पाणी वाहत राहतं. समुद्र आपण पाहतो अनेक वेळेस जाऊन, आपण गेलो पाहायला म्हणून समुद्राला लाटा येतात का सांगा मला तुम्ही? की बाई एवढी माणसं आली इथं, ही सगळी पिशोरची सगळी माणसं आली, कन्नड तालुक्यातली सगळी माणसं आली समुद्र पाहायला, म्हणून समुद्रामध्ये लाटा येतात का? असं होत नाही. किंवा एखाद्या दिवशी कोणीच मला बघायला आलं नाही म्हणून समुद्र ओसरतो का? असंही होत नाही. मला सगळ्यात महत्त्वाचं काय वाटतं की आपण झाडांची पानं गळताना पाहतो दरवर्षी. कोणत्या आत्मविश्वासाने ती पानगळ होते आणि कुठल्या आत्मविश्वासाने ते झाड ते पानांचं पडणं सोसतं? काय आत्मविश्वास असेल विचार करा तुम्ही. तीच माती आहे, तीच हवा आहे, सगळं तेच आहे, तीच माणसं अवतीभोवती, पण नित्यनेमाने ते झाड पानगळ सोसतं. काय आत्मविश्वास असेल? त्यांनी काही पुस्तकं वाचली आहेत का? आपली जी सध्या सेल्फ हेल्प ग्रुपची पुस्तकं असतात ना, how to develop self confidence, अशी पुस्तकं ती झाडं वाचत नाहीत. पण कुठला आत्मविश्वास आहे त्यांच्याजवळ की ते दरवर्षी पानगळ सोसतात आणि कुठल्या आत्मविश्वासाने, कुठल्या प्रेरणेने पुन्हा ती पालवून येतात, हे पहा आपण कधीतरी. निसर्गाकडे पहा, कविता आपोआप येते. काय आत्मविश्वास आहे त्यांच्याजवळ विचार करा तुम्ही. बाभळीचं झाड काय आणि गुलाबाचं झाड काय? गुलाबही बहरतो, बाभळीसुद्धा बहरते. भले तिला काटे असतात, बाभळीची फुलं कुणीही तोडत नाही, कुणी त्याचा हार बनवत नाही, देवाला वाहत नाही, डोक्यात घालत नाही कुठली बाई, तरीसुद्धा बाभळीचं झाड तसंच अंगोपांगी फुलून येतं जसं गुलाबाचं येतं. हा आत्मविश्वास या झाडांच्या जवळ कुठून येतो याचा विचार जर आपण केला तर तिथंच कविता आहे असं मला वाटतं. आणि निसर्ग पहा तुम्ही, तो आत्ममग्न असतो. आज आम्ही इथं आलो बाई एवढ्या 350 किलोमीटरवरून, जसं योगीराज माने म्हटलं तसं किन्हाळकर बाई आल्या, लातूरहून योगीराज माने आले, म्हणून काही ह्या झाडांनी वेगळं काही केलंय का बघा ना तुम्ही. काही चार पानं नवीन आली आहेत का? एखादी फांदी काही लवून इकडे आली आहे का? असं काही झालेलं नाही आहे.
त्या आत्ममग्न आहेत. आणि मला असं वाटतं की आत्ममग्नता हा कवितेचा सर्वात मोठा गुण आहे. कविता स्वतःसाठीच असली पाहिजे, तिच्यापुरतीच, ती तिच्यामध्येच मग्न असली पाहिजे. तिला कुठल्या पारितोषिकाची आस नाही, तिला कुठल्या लाईक्सची गरज नाही आहे, तिला प्रकाशनाची सुद्धा गरज नाही आहे. कोण होतं ज्ञानेश्वरांसाठी प्रकाशन? जनाबाईचे अभंग कुठे? कुठे व्यासपीठावर होती जनाबाई? नव्हती. हे सगळं आपल्या लक्षात घेतलं पाहिजे. इतका समृद्ध वारसा, इतका समृद्ध परंपरेचा हा पदर आहे आपल्यासाठी. हे सगळं आपल्याला माहीत पाहिजे असं मला वाटतं. आणि हे माहीत होण्यासाठीच पुन्हा एकदा तुम्हाला कवितेची व्याख्या सांगते. अजून एकदा संजीवनी बोकीलचीच कविता आहे. काय अपेक्षा करायची कवितेकडून? मी आज कविता लिहिली समजा, काय अपेक्षा करायची मी? ती असं म्हणते की कविता म्हणजे नदीच्या पात्रात सोडलेला एक आंदोलता दिवा. कविता म्हणजे नदीच्या पात्रात सोडलेला एक आंदोलता दिवा. त्याने सबंध किनाराच उजळून टाकावा ही अपेक्षाच नाही. त्याने सबंध किनाराच उजळून टाकावा ही अपेक्षाच नाही. पण उजळलीच एखादी पायरी तर झालेला हर्षही नाकारता येणार नाही. ही कवितेकडूनची अपेक्षा आहे. आणि इतकी सुंदर कविता लिहिणारे लोक आपल्या अवतीभोवती आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की ह्या कविता महोत्सवाचं अगत्यच हे आहे की आपण कविता लिहिण्याच्या काळात आपण ही सगळी कविता वाचली पाहिजे. ह्या मुलींसाठी, ह्या तरुण मुलांसाठी मी विनंती करते की वाचा. फेसबुकवर नाही वाचायचं, व्हॉट्सॲपवर नाही वाचायचं, पुस्तकं हातात घेऊन वाचायचं. एक पुस्तक हातामध्ये घ्या, ते पान तुमच्याशी बोलतं, ती अक्षरं बोलतात तुमच्याशी. तुम्ही एखाद्या डायरीतलं पान घ्या. माझ्याकडे एक शांता शेळकेंच्या हस्ताक्षरातली कविता आहे त्यांची. तो कागद मी माझ्या कुठल्याही पैशांपेक्षा जास्त जपून ठेवते, कारण ते पुन्हा कुठे मिळणार आहे मला. शांता शेळके आता नाही आहेत. त्यांच्या हस्ताक्षरातली कविता जी माझ्याजवळ आहे ती जेव्हा मी हातामध्ये घेते ना, तर मला सबंध शांता शेळकेंचं अस्तित्व जाणवतं त्याच्यामध्ये. असेन मी नसेन मी असं म्हणणारे शांता शेळके मला असं कानात बोलतात असं वाटतं. आणि हे जे ऐश्वर आहे ना मुलींनो, मुलांनो, याची तुमची जास्त ओळख नाही आहे, कारण तुम्ही आभासी जगामध्ये जगता. हे आभासी जग कामाचं आहे, नाही असं नाही, खूप कामाचं आहे ते, माझ्या देखील कामाचं आहे. आताही मला कुठूनही दुसऱ्या देशातून कुठली मुलगी तिचा रिपोर्ट पाठवते, तो मी वाचते, तिच्याशी बोलते. भले मी इथून तिचा उपचार नाही करू शकत, पण मी तिला एक आश्वस्त करू शकते की ठीक, तुझं हे जे काही आहे रिपोर्ट ना, ठीक आहे.
ही सगळी सोय या माध्यमांनी झाली आहे, मला मान्य आहे, पण त्याच्यामध्ये पूर्ण बुडून जाऊ नका. कागदावरची कविता वाचा, पुस्तकं हातामध्ये घ्या, पुस्तकांचा गंध हुंगून घ्या. सर जसं म्हणाले की सुगंधामध्ये मी आहे, योगीराज मानेंच्या कवितेमध्ये होतं, ते फार महत्त्वाचं आहे. तो पुस्तकांचा गंध घेण्याची इच्छा तुम्हाला झाली पाहिजे. एकदा का तो गंध तुम्ही हुंगला की तुम्ही पुस्तकांच्या आयुष्यभर प्रेमात राहणार आणि मग तुमच्या भविष्याबद्दल कोणी भविष्य सांगण्याची गरज नाही, तुमचं भविष्य नक्की उज्ज्वल असणार. कारण शंकर वैद्यच म्हणून गेलेत ना की तरीही मी सुखात, बळ नाही मजजवळी सत्तेचे अथवा धनाचे, पण तरीही मी सुखात, कारण अंतरात आहे हे पाऊल ऋणझुण ते कवितेचे. हे सगळं आपल्या लक्षामध्ये असलं पाहिजे. आणि म्हणून कवितेचं महत्त्व तुम्हाला मला असायला पाहिजे. कसं महत्त्व असायला पाहिजे? ते महत्त्व फार वेगळ्या पद्धतीने असायला पाहिजे. फक्त उत्सवी नाही आहे कविता. फार गोंगाटामध्ये, फार गजबजाटामध्ये, फार झगझगाटामध्ये ना कविता गुदमरून जाते, ती सुकून जाते. तिला गरज नाही या सगळ्या गोष्टींची. तिला काय पाहिजे आहे? तिला एक नितळ प्रांजळपणा पाहिजे आहे, तिला एकांत पाहिजे आहे. कविता कशी आहे की मी लिहिली, माझ्याजवळ राहिली, कोणीतरी वाचली, त्याच्या मुखातून आपोआप वाह निघाला, इतकंच पाहिजे आहे. कुणीतरी कविता सांगतं आहे आणि अंतःकरणामधून उमटलं, वाह काय कविता आहे, पुरेसं आहे इतकंच कवितेला. तिला बाकी कशाची गरज नाही आहे. कविता लिहायची कशासाठी आहे? मला स्वतःला असं वाटतं की प्रसिद्धीचं एक अतिशय सहज माध्यम म्हणून जर तुम्ही कवितेकडे पाहाल, दोन बोटांच्या चिमटीतून ती निसटून जाईल तुमच्या, मग पुन्हा कधीच हाती लागणार नाही. तिला समजू नका प्रसिद्धीचं माध्यम. कविता कशी असते मग? कविता काय विरंगुळा आहे तुमचा माझा? करमत नाही म्हणून TV लावला, एखादा सिनेमा पाहिला, इतकी सहज आहे का कविता? नाही, कविता विरंगुळा नाही आहे. मग काय आहे कविता? एक चतुर खेळ आहे का शब्दांचा, की यमक अनुप्रास सगळे अलंकार घेऊन काहीतरी खेळ केला, झाली कविता? नाही, कविता अशी सुद्धा नाही आहे. कविता काय आहे मग? कविता आहे की तुम्हाला अत्यंत निकड झाली व्यक्त होण्याची, की हे लिहिल्याशिवाय तुम्ही आता जगूच शकत नाही, तेव्हा जे तुम्ही लिहिता ती कविता असते. असं व्रत कवितेचं आपल्याला जपायचं आहे की ती तुमची सगळ्यात महत्त्वाची त्या क्षणाची आंतरिक निकड असली पाहिजे की तुम्हाला लिहावंच लागतं आहे. भले ती कविता तुमची लिहून झाल्यावर वर्षभर कोणी वाचली नाही, 10 वर्ष कोणी वाचली नाही, 100 वर्ष कोणी वाचली नाही तरी हरकत नाही. 100 वर्षानंतरही जी कविता अंतःकरणातून वाह उमटवते ती कविता तुम्हाला मला लिहिता आली पाहिजे. हे ह्या महोत्सवाचं खरं फलित असणार आहे.
अशी कविता आपल्याला लिहिता आली पाहिजे. कविता ही तुमची आंतरिक निकड असली पाहिजे आणि ती निकड जाणवण्याचा क्षण रोज येत नाही, कधीतरी येतो तो. त्या क्षणाची वाट पाहायची आपण, व्रतस्थ राहून त्या क्षणाची वाट पाहायची. तो क्षण येईल, कागदावर उमटेल, आपलं काम संपलं, व्रत पूर्ण झालं. इतक्या व्रतस्थ पद्धतीने कवितेकडे आपल्याला पाहता आलं पाहिजे. आणि हे जेव्हा आपल्याला पाहता येईल तेव्हाच आपल्याला जाणवेल की मग कुसुमाग्रज कसं लिहू शकतात, पृथ्वीचं प्रेमगीत कसं लिहितात ते, त्यांना कसं जाणवतं की पृथ्वी सूर्याच्या भोवती फिरते आहे तर ती सूर्यावर प्रेम करते आहे, हे कसं जाणवतं? मग ते म्हणतात की युगा मागुनी चालली रे युगेही, कितीदा कशी करावी वंचना भास्कर. म्हणजे तो तिची वंचना करतो, तो तिच्याकडे बघतच नाहीये. म्हणून ती म्हणते की किती काळ कक्षेत धावू तुझ्या मी, कितीदा करू प्रीतीची याचना. असं म्हणणारी ती पृथ्वी, त्याच्या भोवती आणखीन सगळे तारे आहेत, ग्रह आहेत, हे जाणवून ते म्हणतात. ही पृथ्वी म्हणते की नको क्षुद्र शृंगार तो दुर्बळांचा, तुझी दूरता त्याहुनी सहावे. म्हणजे हे जे प्रेमामधलं आपण ज्याला म्हणू की उदात्त अशी जी भावना आहे की नाही, की नको क्षुद्र शृंगार तो दुर्बळांचा, तुझी दूरता त्याहुनी सहावी. इतक्या पद्धतीने पृथ्वी याचना करते सूर्यापुढे, तरी सूर्य बधत नाही. शेवटी ती तिचं सूर्याला प्रियकर मानणं बाजूला ठेवते आणि शेवटी म्हणते की अमर्याद मित्रा तुझी थोरवी अन, मला ज्ञात मी एक धुलीकण, अलंकारण्याला परिपाय तुझे, धुलीचेच आहे मला भूषण. ही अशी कविता लिहिता येण्यासाठी आपल्याला व्रतस्थ राहावं लागणार आहे, तरच आपल्याला अशी त्यांच्यासारखी कविता लिहिता येईल. आणखीन तुम्हाला इंदिरा संतांच्या दोन कविता सांगते की ज्याच्यामधून आपल्याला स्त्रीची तडफड समजते. इथे काही यमक, अनुप्रास, अलंकार याचं काही कुठेही असं स्पर्श पण तुम्हाला कधी दिसणार नाही. जाणवण्यासारखं तुम्हाला तिथे काहीच असं गणित दिसणार नाही की किंवा विणकाम दिसणार नाही कवितेमध्ये, पण कविता अस्सल आहे. इंदिरा संतांनी काय लिहिलं? त्यांच्या आयुष्यात तारुण्यामध्येच त्यांचे जोडीदार त्यांना सोडून गेले. त्या म्हणतात की असह्य दुर्दम दुःख त्यांना आलं. कसं आलं ते? भरात, भरात म्हणजे आयुष्याच्या ऐन मध्यावर तारुण्यामध्ये भरात न कळत असह्य दुर्दम दुःख ठिबकले ओठावरती. काय शब्द आहेत बघा तुम्ही, काय लय आहे त्या कवितेला. अशा इंदिरा संतांचं आयुष्य डोळ्यासमोर येतं. भरात नकळत असह्य दुर्दम दुःख ठिबकले ओठावरती, तप्त निखाऱ्यावरती तडफडणाऱ्या त्या दुःखाने मला शापिले.
काय बघा तुम्ही किती कौतुक करावं. आपण गणितामध्ये शिकलेलो आहोत, विज्ञानामध्ये, की minus minus is equal to plus शिकलो आहेत की नाही आपण. त्या काय म्हणतात, तप्त निखाऱ्यावरती तडफडणाऱ्या त्या दुःखाने, ते दुःख आहे ते तडफडतंय. आणि पुन्हा त्यांनी काय केलं, मला शापिले. सगळ्या निगेटिव्ह गोष्टी एकत्र आल्यात, पण त्याच्यामुळे काय झालं, त्यांना शाप दिला त्या दुःखाने, परिणाम काय झाला, त्या म्हणतात तप्त निखाऱ्यावरती तडफडणाऱ्या त्या दुःखाने मला शापिले. मग काय झालं, तेव्हापासून सदासारखी हसते हसते दुःख वेगळे. दुःखापासून वेगळं होण्यासाठी काय सुंदर परिमाण त्यांनी घेतलंय बघा तुम्ही, काय विचार केलाय स्वतःच्या आयुष्याचा, आणि मग अशी कविता तयार होते. तेव्हापासून सदासारखी हसते हसते, आणि कशी हसते, दुःख वेगळे. ही अशी कविता आपल्याला लिहिता आली पाहिजे. अजून एक इंदिरा संतांची कविता सांगते तुमच्या, विशेषतः आपल्या स्त्रियांच्यासाठी, त्या काळातली, इंदिरा संतांच्या काळातली, की जेव्हा फार स्त्रिया शिकत नव्हत्या, घरातच होत्या. त्या म्हणतात की आज सकाळी जाताना परी पाणवठ्याला कळशी उरली नाही कळशी. पाणवठ्याला चालली ती, पण कळशी कळशी नाही उरली. काय झालं मग? कळशी नाही उरली कळशी, पाणी झाले हिरवा सागर रितेपणाचा. काय शब्द आहेत बघा, डोळ्यासमोर येते आपल्या एखादी बाई की पाणी झाले हिरवा सागर रितेपणाचा, धडका देते जे क्षितिजावर. क्षितिजावर धडका देते ते पाणी साचलेलं, तिच्या मनातलं साचलेलं दुःख, तिची वंचना, तिची अवहेलना, हे सगळं हिरव्या पाण्यासारखं साचलंय. हिरवं पाणी म्हणजे साचलेलं पाणी हिरवं होतं, शेवाळ साचतं त्याच्यावर. ती म्हणते पाणी असं झालं, मी निघाले पाणवठ्यावर जायला, पण कळशी काय झाली, कळशी नाही उरली कळशी, पाणी झाले हिरवा सागर रितेपणाचा, धडका देते जे क्षितिजावर. मग काय झालं, क्षितिजावर धडका दिल्यावर काय झालं, घाम डवरला, भिजले कुंकू, अडले पाऊल. ती जायला जातीये, वेगळं काहीतरी जगायचंय, माणूस म्हणून जगायचंय. किती त्रास. घाम डवरला, भिजले कुंकू, अडले पाऊल, तुटलेल्या निश्वासावरती थकले वाहून विश्वशिरावर. ही त्या मागच्या शतकातल्या बाईची व्यथा होती. आज सुदैवाने नव्या मुली खूप भाग्यवान आहेत, शिकायला मिळतंय, दाही दिशा मोकळ्या आहेत, विचार करायला मिळतंय, व्यक्त व्हायला मिळतं आहे. सुदैवी आहात मुलींना तुम्ही. आता तुमच्या आयुष्याचं सोनं करणं तुम्हाला सहजी शक्य आहे, ते तुम्ही करायला पाहिजे. अशा ह्या कवितांचा परंपरा, वारसा, पदर घेऊन आपण चालतो आहोत. आणि म्हणून ही मराठी कवितेतली श्रीमंती मी तुमच्यापुढे उकलली. त्याचा हेतू इतकाच होता की जे सुंदर आहे ते तुम्हाला दाखवावं आणि त्या सौंदर्याचा ध्यास तुम्ही घ्यावा.
हा ध्यास घेऊन कवितेचं व्रत करत एक दिवस तुम्हाला सगळ्यांना अशी कविता लिहिता यावी जी कविता शतकानुशतकं लोकांच्या मनात रुजलेली असेल, अशी शुभेच्छा देते. सर्व पुरस्कार प्राप्त लेखकांचे, कवींचे अभिनंदन करते, संयोजकांचे आभार मानते, श्रोत्यांचे आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.